अठ्ठावीस डिसेंबरची घटना. मुंबईतील दोन पर्यटक अलिबागच्या रेवदंडा बीचवर सकाळी सकाळी फिरायला गेले होते. त्यावेळी त्यांची फरारी गाडी ही वाळूमध्ये फसली. या दोन पर्यटकांना लोकांनी मदतीचा हात दिला ती फरारी गाडी वाळूतून ओढून काढण्यासाठी. मात्र ही गाडी वाळूमध्ये अजूनच फसली. मग एका शेतकऱ्याच्या बैलगाडीला दोरीच्या मदतीने ही फरारी गाडी बांधली. एवढी करोडोची सातशे हॉर्स पॉवरची गाडी शेतकऱ्याच्या बुल पॉवरनं एका सेकंदात वाळूतून बाहेर ओढून काढली. थोडक्यात सांगायचं एवढंच की माणसाजवळ कितीही पैसा असू द्या, तो पैसा प्रत्येक ठिकाणी उपयोगी पडतो का? तर नाही. आता ज्याप्रमाणे करोडोच्या फरारी गाडीची व्हॅल्यू तुमच्या नजरेत आहे, तेवढीच व्हॅल्यू ती फरारी गाडी ओढून काढणाऱ्या त्या शेतकऱ्याच्या बैलगाडीची आहे. आज जी आपण टेक्नॉलॉजी वापरतोय त्या टेक्नॉलॉजीची एक ठराविक मर्यादा आहे. मात्र पूर्वीपासून जे चालत आले तेच खरं जीवन आहे. सोशल मीडियावरती एक वाक्य खूप ट्रेंडिंग आहे की तुमच्याजवळ कितीही पैसा असू द्या, भाकरी काय गुगलवरून डाउनलोड करता येत नाही. यासाठी जगाला एकमेव शेतकरी हाच पर्याय आहे. म्हणून आपण शेतकरी जपूया, तरच भविष्यात आपण जगणार आहोत. बाकी याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगा. जय जवान, जय किसान.